योग्य वेळी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेऊ, मुख्यमंत्री फडणवीसांची माहिती. तर कुठल्याही परिस्थितीमध्ये आळंदीत कत्तलखाना होऊ दिला जाणार नाही, वारीच्या पार्श्वभूमीवर मोठी घोषणा. मराठी माणसासाठी पाय चाटू आणि छाटूही, स्वार्थ साधायचा प्रयत्न केला तर अद्दलही घडवू, मनसे नेते संदीप देशपांडेंकडून राज ठाकरेंच्या दोन हजार सतरा मधील भाषणाचा व्हिडिओ शेअर. सुनील तटकरेंच्या सर्व अघोरी विद्या बाहेर काढणार, रायगडच्या पालकमंत्रीपदावरून आमदार दळवींचा निशाणा, गोगावले पालकमंत्री होणं हा आमचा अधिकार असल्याचीही प्रतिक्रिया. संभाजीनगरमध्ये सात तासात दोनशे एकोणतीस अतिक्रमणं भुईसपाट. मुकुंदवाडीमध्ये गुरुवारी रात्री तिघांवर शस्त्रानं हल्ला, कारवाई विरोधात मुकुंदवाडी परिसरामध्ये स्थानिकांचं आंदोलन. निवडणूक झाल्यानंतर पंचेचाळीस दिवसात सर्व फुटेज नष्ट होणार, केंद्रीय निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. फुटेजचा गैरवापर करून चुकीची माहिती पसरवल्याची शंका, पंचेचाळीस दिवसांच्या आत निकालाला आव्हान द्यावं लागणार. आळंदी संस्थानचे प्रमुख निरंजन नाथ यांची पोलिसांसह माध्यमांवर मुजोरी. पुण्याच्या भवानी पेठेत पालखी दाखल झाल्यानंतरचा प्रकार, निरंजन नाथ यांनी माध्यमांवर व्यक्त केला संताप. पुण्याच्या संगमवाडीत पुलाजवळ तुकोबा आणि ज्ञानोबांच्या पालख्या एकत्र, दोन्ही पालख्यांच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ. अकराव्या जागतिक योग दिनानिमित्त पंतप्रधान मोदींचा विशाखापट्टणममध्ये पाच लाख लोकांसोबत योगाभ्यास. लहानांपासून वृद्धांपर्यंत, नेत्यांपासून जवानांची देशभरात योगासनं. अभिनेता तुषार घाडीगावकरची आत्महत्या, काम मिळत नसल्यामुळे नैराश्यातून टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती. बाहुबली, उन्हाळ, झोंबिवली चित्रपटांसह अनेक मालिकांमध्ये साकारली भूमिका. शांततेच्या नोबेलसाठी पाकिस्तानकडून अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या नावाची शिफारस, तर आपल्याला नोबेल मिळणार नाही, लोकांना सारं माहिती, ट्रम्प यांचं वक्तव्य. नमस्कार.